पावसाळ्याचे दिवस होते. आभाळ भरून आलेलं होतं. वातावरणात एक वेगळी शांतता होती. मुंबईच्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये I C यूच्या बाहेर ताणलेले क्षण जणू काळजाला ठणकावत होते. आत I C यूमध्ये बहात्तर वर्षांची जानकीबाई गंभीर आजारी होत्या. एकदम खचलेल्या अवस्थेत. श्वासोच्छ्वासासाठी मशीन लावलेलं. नातवंड, सून, मुलगा सगळेच आज हतबल होते. जानकीबाईंचा मुलगा नीरज पंचेचाळीस वर्षांचा, मोठ्या कंपनीत मॅनेजर. बायको, दोन मुलं आणि एक उंच इमारतीतल्या फ्लॅटमध्ये सुखी संसार. पण आई मात्र मागच्या काही वर्षांपासून गावी एकटी राहत होती. नीरज तिला घेऊन यायचा म्हणायचा, पण तिला तिचं गाव, तिचं घर, तिचं अंगण सगळंच प्रिय होतं. आज मात्र परिस्थिती वेगळी होती. डॉक्टरांनी सांगितलं, जानकीबाईंची तब्येत आता फारशी सुधारत नाहीये. काही सांगायचं असेल तर आत्ता सांगा. हे ऐकून नीरज आत गेला. आई शांतपणे झोपलेली होती, पण शुद्धीत होती. आई, नीरज हळूच म्हणाला. जानकीबाईंनी डोळे उघडले, मंद हसल्या. काय रे नीरज, एवढा गंभीर का दिसतोय? आई, एक गोष्ट विचारायची होती. नीरज थोडा संकोचत म्हणाला. बोल. गावचं घर, शेत, बँकेतली बचत, सगळ्याच मालमत्तेचा निर्णय तू करशील ना? म्हणजे तुला जे योग्य वाटेल ते. जानकीबाईंनी नीरजकडे शांत नजरेनं पाहिलं. एक दीर्घ श्वास घेत हसत म्हणाल्या, तुला वाटतं मी काही ठरवलं नसेल का रे? म्हणजे? नीरज थोडा गोंधळला. मी सगळी तयारी करून ठेवली आहे आणि तुला सांगते, पण एक अट आहे. एकट्याला सांगणार नाही, सगळ्यांसमोर सांगणार आहे. थोड्याच वेळात डॉक्टरांच्या परवानगीने जानकीबाईंना सामान्य कक्षात हलवलं गेलं. संध्याकाळ झाली होती. बाहेर पाऊस पडत होता. कुटुंबातील सगळेच लोक त्या खोलीत जमले होते. आईने सगळ्यांकडे बघितलं आणि आपली गोष्ट सांगायला सुरुवात केली. मी जेव्हा तुझ्या वडिलांबरोबर संसार सुरू केला तेव्हा आमच्याकडे फारसं काही नव्हतं. हातात फक्त एक शेत होतं आणि जुनं वाडसारखं घर. मी विणकाम करून, शेती करून मुलांना वाढवलं. तुझ्या वडिलांच्या मृत्यूनंतरही मी एकटीने सगळं सांभाळलं. तू शिकलास, मोठा झालास, शहरात घर केलंस. मला अभिमान आहे तुझ्यावर. पण नीरज, तू जेव्हा मला इकडे घेऊन येऊ म्हणालास, मी नकार दिला. कारण गावात काही लोक अजूनही माझ्यावर विसंबून होते. शेजारणी, गरीब विधवा, अनाथ मुलं. मी माझ्या शेतीच्या उत्पन्नातून आणि बचतीतून त्यांना मदत करत आले. त्यांना आयुष्य दिलं. आणि आता शेवटच्या टप्प्यावर मी निर्णय घेतलाय. माझ्या नावावरचं घर, शेती आणि बँकेतली रक्कम मी स्नेहबंध ट्रस्ट नावाच्या संस्थेला देणार आहे, जी गावात गरीब मुलींच्या शिक्षणासाठी काम करते.
सगळ्या खोलीत शांत झालं. नीरज अवाक झाला. आई, तू मला काहीच देणार नाहीस? मी तुला वाढवलं, शिकवलं, जगात उभं केलं. हाच माझा वारसा तुझ्यासाठी. तुला हवाय का तो पुन्हा? नीरजच्या डोळ्यात पाणी आलं. त्याचं मन एक क्षणात उलथं झालं. त्याला आठवलं, कितीदा त्याने आईच्या फोनकडे दुर्लक्ष केलं होतं. सणासुदीला केवळ फोटो पाठवून समाधान मानलं होतं. आईचं गावाचं घर विकायचं स्वप्न त्याने केव्हाच पाहिलं होतं. आई, मी चुकलो, मला माफ कर. तू मला जगण्याची खरी किंमत शिकवलीस. तुला खूप अभिमानाने सांगतो, तुझ्या निर्णयाचा मी आदर करतो आणि मी सुद्धा आता पुढे समाजासाठी काम करेन, ही माझी प्रतिज्ञा आहे. जानकीबाईंनी हसत त्याचा हात धरला. डोळ्यातून दोन अश्रू गालावर ओघळले. हेच हवं होतं मला. माझं वारस एक संपत्तीचं नव्हे, तर एक विचार असावा, एवढंच. त्या रात्री नीरजने पहिल्यांदाच आपल्या आईकडे बघताना संपत्ती नव्हे, तर संस्कार दिसले आणि त्याला जाणवलं की आयुष्यात खरे वारस हिरे, जमीन किंवा पैसे नसतात. ते असतात आपल्याला दिलेले मूल्य, प्रेम आणि माणुसकी. ही कथा केवळ एक आईच्या निर्णयाची नाही, तर आपल्या आत्मकेंद्री जगात विसरले गेलेले मूल्य पुन्हा आठवण्याची एक प्रेरणा आहे.